सोलापुरातील सकल हिंदू समाजाच्या वतीनं बांगलादेशातील हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ निदर्शने करण्यात आली.
बांगलादेशात आठ दिवसांपासून अराजकता माजली आहे, हिंसा सुरू आहे, हिंदूंचा प्रचंड छळ सुरू आहे, अत्याचार होत आहेत, मंदिरांचं नुकसान होत आहे. या घटना थांबवण्यात याव्यात अशी मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आल्या. तत्पूर्वी सायंकाळी पाचच्या सुमारास सोलापुरातील सकल हिंदू समाजाच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या पूनम गेट समोर निदर्शनं करण्यात आली. सी ए ए आणि एन आर सी कायद्याअंतर्गत बांगलादेशातील हिंदूंना भारतात बोलावून घेऊन त्यांना भारतीय नागरिकत्व द्यावं अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली. आंदोलनकर्त्यांच्या हाती निषेध नोंदवणारे आणि विविध मागण्यांचे फलक होते. या आंदोलनात प्रामुख्यानं सकल हिंदू समाजाचे समन्वयक अंबादास गोरंटला, हिंदू राष्ट्र सेना शहर प्रमुख रवी गोणे, शहर संघटक आनंद मुसळे, हिंदू महासभेचे शहर अध्यक्ष सुधीर बहिरवाडे, बजरंग दलाचे जिल्हा संयोजक सिद्धराम चरकुपल्ली, ओम साई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शिवराज गायकवाड, श्रीराम युवा सेनेचे संस्थापक राजकुमार पाटील, शीतल परदेशी, गोरक्षा प्रमुख प्रशांत परदेशी, चंदन टाकळीकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख समर्थ मोटे, स्मिता निकते, प्रकाश आसादे यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्ते सहभागी झाले होते. श्रीधर आरगोंडा यांनी सूत्रसंचालन केलं.
हे विद्यार्थ्याचं आंदोलन आरक्षणाचं काही आंदोलन नव्हतं, फक्त आंदोलन होतं की हिंदूंना पूर्णपणे संपवा. हे पूर्ण त्यांनी आज तुम्हाला सांगतो, ब्रिटनमध्ये सुद्धा नऊ जिल्ह्या, तिथल्या ब्रिटनमध्ये नऊ जिल्ह्यामध्ये सुद्धा त्यांनी असंच आंदोलन केलेलं आहे. त्याच्या बातम्या नाही आहेत, फार सगळीकडे चालले. मणिपूरमध्ये चालू आहे की हिंदूंना संपवासाठी या, या राष्ट्रीय जगाच्या पाठीवरचं षडयंत्र चालू आहे की पूर्ण संपूर्णपणे हिंदूंना संपवा, यासाठी एक त्यांनी डाव उचललाय. त्यासाठी हिंदूंना एक व्हा आणि आपली ताकद दाखवा.
देशाच्या पातळीवर जर आपण बघितलो तर सत्तावन्न इस्लामिक राष्ट्रदेश असताना देखील तिथल्या पंतप्रधानांना भारतात यावं लागतं आणि इथं आश्रय घ्यावं लागतं. ही एक बाब लक्षात येण्याची गोष्ट आहे. काही इथले राजकीय नेते म्हणतात की भारतातील हिंदू हे हिंसक आहेत. जर भारतातील हिंदू हिंसक असले असते तर एकोणीसशे सत्तेचाळीस ची फाळणी झाली असती का? त्यांना तिथलं देश सोडून पुन्हा भारतात यावं लागलं असतं का तिथल्या पंतप्रधानांना? तर मी ठणकावून सांगतो की जर तुम्ही तिथल्या हिंदूंवर होणारा अत्याचार थांबवणार नसेल तर जे या भारतामध्ये चार करोड बांगलादेशी घुसखोरी घुसलेले आहेत त्यांना देखील आपण तशा पद्धतीनं उत्तर दिल्याशिवाय हिंदू राष्ट्र सेना, सकल हिंदू समाज जागेवर बसणार नाही.
आपल्या हिंदूवर बांगलादेशामध्ये जो अत्याचार होत आहे, हिंसक आपल्या माता बहिणींना टार्गेट केलं जात आहे, त्यांच्यावर बलात्कार आणि तिथे हिंदू व्यापारीवर लूटमार आणि आपलं हिंदू कसं संपतो हे षडयंत्र त्यांनी तयार केलं आहे. आणि बांगलादेशमध्ये सुरक्षेचा हिंदूचा प्रश्न निर्माण झाला आहे.